शांतीनगर क्रीडा व व्यायाम मंडळाचे खेळाडू कुमार स्तवन राजू चव्हाण याची किशोर गट सांगली जिल्हा कबड्डी संघात निवड. नुकताच सांगलीवाडी या ठिकाणी युवक मराठा क्रीडा मंडळ सांगलीवाडी या ठिकाणी किशोर गट मुले व मुली यांचा कॅम्प घेण्यात आलेला होता. यामध्ये सांगली जिल्ह्यातील सर्व कबड्डी संस्थांचे खेळाडू होते. पहिला 22 खेळाडूंची निवड करण्यात आली. त्यानंतर इस्लामपूर या ठिकाणी कॅम्प झाला आणि त्या ठिकाणी 14 खेळाडू निवडण्यात आले. यामध्ये शांतीनगर व्यायाम मंडळाचे खेळाडू स्तवन राजू चव्हाण याची पुणे येथे होणाऱ्या 36वी किशोर गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेसाठी किशोर गट सांगली जिल्हा कबड्डी संघात निवड झाली. कॅम्पमध्ये उत्कृष्ट चढाई करून सांगली जिल्ह्याच्या संघात त्यांनी आपलं स्थान निश्चित केलं. मंडळाचे सर्वेसर्वा व प्रशिक्षक आकाश तिवडे मेजर यांचे मोलाचे मार्गदर्शन त्यांना लाभले. तसेच नितीन आवळे सर व अमित घाडगे सर, आशिष मोहिते सर यांनीही प्रशिक्षक म्हणून त्याला मार्गदर्शन व सराव करून घेतला. मंडळाच्या वतीने त्याला पुढील वाटचालीस व होणाऱ्या स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या व सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे शांतीनगर व्यायाम मंडळाचे ज्येष्ठ खेळाडू व मार्गदर्शक शेखर मोहिते यांनी आभार मानले. यावेळी मंडळाचे संचालक गणेश चव्हाण, विशाल मोरे, सुनील केंचे, यशया तालोरी, लखन मोरे, सुदर्शन मद्रासी, दिलीप भोरे, निलेश मद्रासी, गणेश शांताराम कांबळे, राजू चव्हाण, सूर्यकांत लोंढे, दादा रास्ते, रवी भोरे, व्यंकटेश मद्रासी, राहुल मद्रासी, लखन वारे, विशाल घाडगे, अक्षय केंचे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.